रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
दोन चार दिवसांपूर्वी कोकण पर्यटनाला निघालेल्या सहा कोवळ्या तरुणांची कार जीप दरीत कोसळली आणि या भीषण हृदयद्रावक अपघातात सहा जणांना जीव गमावावा लागला. वास्तविक हे वर्ष उजाडताच ताम्हाणी घाटात सातत्याने भीषण अपघातांच्या घटना घडत असते वेळी याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरक्षा उपाययोजना राबविण्यास चक्क दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आणखी किती जणांचा बळी जायची वाट बांधकाम यंत्रणा वाट पाहणार आहेत, असा सवाल वाहन चालकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. ताम्हाणी घाटात मागील तीन वर्षात किरकोळ अपघात वगळता पंच्याण्णव अपघात झाले. या अपघातामध्ये एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला तर एकशे पंचाहत्तर जणांना गंभीर दुखापती झाल्या. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कारवर अचानक डोंगरावरून घसरत आलेल्या दरडीने एका निष्पाप महिलेला आपले प्राण गमवावे लागले. तर त्यापूर्वी एस टी व कारच्या अपघातात तीन ठार सत्तावीस जखमी झाले. तर वऱ्हाडाच्या बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला होता. तर एस टी व कारच्या समोरासमोरील धडकेत दोघांचा मृत्यू झाला असल्याने तातडीने घाट रस्त्यावर सुरक्षेचे उपाययोजना शासनाने करावेत अशी मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. यापूर्वी महाड येथील बिरवाडीला येणाऱ्या लग्नाच्या वऱ्हाडाला झालेल्या अपघाताच्या घटनेत पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यामुळे ताम्हाणी घाटात अपघातरोधक सुरक्षा उपाययोजना करण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सुरक्षा उपाययोजना अभावी ताम्हिणी घाटातील वाट बेकाट झाली आहे. पुण्यातील सहा तरुणांचा ताम्हिणी घाटात खोल दरीत गाडी कोसळल्याने मृत्यू झाला. ही या मार्गावर घडलेली पहिली दुर्घटना नव्हती. गेल्या तीन वर्षात या मार्गांवरील जीवघेण्या अपघातांची संख्या सातत्याने वाढत चालली आहे. त्यामुळे धोकादायक घाटमार्गांवरील प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा प्रकर्षाने समोर आला आहे. पाच मार्च महिन्यात एस टी बस आणि कारची समोरासमोर टक्कर झाल्याने दोन प्रवाशांचा मृत्यू झाला होता. त्याआधी लग्नाचे वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या खाजगी बसला अपघात झाला होता. यात पाच जणांचा मृत्यू झाला होता. महाडकडून पुण्यातील मार्ग भोरला जोडणाऱ्या वरंध घाटाची आणि पोलादपूरकडून महाबळेश्वरला जोडणाऱ्या आंबेनळी घाटाची परिस्थिती फारशी वेगळी नाही. आंबेनळी घाटात दोन हजार अठरा मध्ये बस दरीत कोसळल्याने तीस जणांचा मृत्यू झाला होता. सातत्याने घडणाऱ्या या घटनांमुळे कोकणातील घाटमार्गांवरील प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा चर्चेत आला आहे. कोकणाला जोडणारे बहुतांश मार्ग हे सह्याद्रीच्या पर्वतरांगामधून जातात. त्यामुळे रस्ते अरुंद आणि वळणावळणाचे, तीव्र उताराचे अथवा तीव्र चढावाचे असतात. या मार्गावर संरक्षक कठड्यांचा, मार्ग दिशा फलकांचा अभाव असतो. रात्रीच्या वेळी घाटमार्गात लाईटची व्यवस्था नसते, त्यामुळे काळोख असतो. अशा परिस्थितीत वळणावर गाडीचा वेग नियंत्रित करता आला नाही तर चालकांचा वाहनांवरील ताबा सुटतो आणि दुर्घटना घडतात.
पुण्याहून दिवेआगरकडे निघालेल्या सहा तरुणांच्या बाबतीत नेमके हेच झाले. प्रथम शहाजी चव्हाण, साहिल बोटे, महादेव कोळी, पुनीत शेट्टी, ओंकार कोळी, शिवा माने हे वीस दिवसांपूर्वी खरेदी केलेली महेंद्र थार गाडी घेऊन दिवेआगरच्या दिशेने निघाले होते. ताम्हिणी घाटात सणसवाडीजवळ एका तीव्र वळणावर त्यांची गाडी चालकांचे नियंत्रण सुटल्याने थेट पाचशे फूट दरीत जाऊन कोसळली. दोन दिवसांनी ही घटना उघडकीस आली. तोवर अपघाताची कल्पना कोणालाच आली नव्हती. अपघातग्रस्त ठिकाणी संरक्षक कठडे यापूर्वीच तुटले होते. दिशादर्शक फलकही नव्हते, त्यामुळे ही दुर्घटना घडली. अपघातग्रस्त ठिकाणी संरक्षक कठडे असते तर कदाचित या तरुणांचा जीव वाचला असता, अशी मत स्थानिकांकडून व्यक्त केली जात आहे. या मार्गावरील धोकादायक वळणे काढणे आवश्यक आहे, त्याचबरोबर सुरक्षा कठडे बसवणे गरजेचे आहे. रस्त्यावर धोकादायक ठिकाणी सूचना फलक लावणे आवश्यक आहे. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी तीव्र वळणांवर सोलार लाईट बसवणे गरजेचे आहे. दोन हजार तेवीस मध्ये एकवीस अपघातात सहा मृत्यू व तीस जखमी, दोन हजार चोवीस मध्ये एकोणचाळीस अपघातात अठरा मृत्यू व एकशे एक जखमी, दोन हजार पंचवीस मध्ये पस्तीस अपघातात पंधरा मृत्यू व चव्वेचाळीस जखमी. ताम्हाणी घाट रस्ता अवघड वळणाचा, तीव्र चढ उताराचा आणि अतिशय शार्प असा जागोजागी नागमोडी बाकदार वळणाचा आहे. तसेच घाटात रात्रीच्या वेळी गडद काळोख असतो. काही ठिकाणी संरक्षक कठड्यांची उपाययोजना करणे महत्त्वाचे ठरले आहे. रस्त्याचे रुंदीकरण केले पाहिजे. जेथे गावे किंवा होमस्टे किंवा रेस्टॉरंट आणि वस्ती येथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली पाहिजे. तसेच अवघड वळणे सुधारणा केली पाहिजे. पुण्यातून रात्रीच्या वेळी ताम्हाणी घाटरस्त्यावरून नवीकोरी वीस बावीस दिवसांपूर्वी घेतलेली थार जीप घेऊन साहिल बोटे, महादेव कोळी, पुनीत शेट्टी, ओंकार कोळी, शहाजी चव्हाण, शिवाजी माने निघाले होते. ताम्हाणी घाटातील सणसवाडीजवळ ते आले असते वेळी एका तीव्र अवघड वळणावर चालकाचे जीपवरील नियंत्रण सुटून थार जीप थेट पाचशे फूट खोल दरीत कोसळून दुर्दैवी दुर्घटना घडली. या दुर्घटनेचा दोन दिवसांनंतर थॉन पत्ता लागला. यापूर्वीच येथे संरक्षक कठडे तुटले होते, दिशादर्शक फलक नव्हते, किमान सोलर दिव्याची सोय नव्हती. या सुविधा किंवा उपाययोजना संबंधित बांधकाम विभागाकडून करण्यात आल्या असत्या तर अपघात घडला नसता, अशी प्रतिक्रिया स्थानिकाकडून व्यक्त करण्यात येत आहे. पण लक्षात कोण घेतो? नवनवीन बातम्या बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.